शिक्षक सहकार संघटना धुळे जिल्हा शाखेची कार्यकारिणी जाहीर. धुळे जिल्हाध्यक्षपदी महेंद्र बोरसे यांची निवड. याबाबत अधिकृत असे की शिक्षक सहकार संघटना धुळे जिल्हा शाखेची कार्यकारिणीची निवड संदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीत राज्याध्यक्ष श्री संतोष पिटलवाड सर, राज्य कार्याध्यक्ष दीपक परचंडे सर, मराठवाडा विभागीय सचिव दत्ता राठोड सर, राज्य कार्यकारिणी सदस्य शरद बर्मे सर, राज्य कार्यकारिणी शरदचंद्र कुंवर सर यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे जिल्हा शाखेची कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी घेण्यात आली व यात धुळे जिल्हा शाखा जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी गठीत करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने शिक्षक सहकार संघटना महाराष्ट्र राज्य ही सर्वसमावेशक भूमिका घेऊन प्रामाणिक व उल्लेखनीय कार्य करत आहे. प्रस्थापित संघटनांसारखे स्वमहत्वाकांक्षीपोटी सामान्य शिक्षकांना वेठीस धरणे, पतसंस्थांसाठी राजकारण करणे, महत्त्वपूर्ण विषयांकडे दुर्लक्ष करणे यासारख्या बाबीपासून दूर असून विद्यार्थी हितासी व शिक्षक हितास प्राधान्य देऊन सदर संघटना कार्य करीत आहे. तर या संघटनेत सहभागी होऊन प्रामाणिक व सकारात्मक कार्य करण्यासाठी आज धुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ बांधव व भगिनी शिक्षक सहकार संघटनेत पद सिद्ध प्राप्त रिपीट पदसिद्ध झाले आहेत. संघटनेकडून कसलाच लाभ न घेता संघटनेचे कार्य, धोरणे व सकारात्मक वाटचाल पाहून तिला आणखी मजबूत करण्याचा मानस धुळे जिल्ह्यातील जिल्हा कार्यकारिणीने घेतला असून सदर या कार्यक्रमाप्रसंगी राज्याध्यक्ष संतोष पिटलवाड यांनी संघटनेची वाटचाल या ठिकाणी कार्यक्रम बैठकीत विशद केली. तर संघटनेने शिक्षण विभागातील बदली संदर्भात होणारा भ्रष्टाचार कसा थांबवून पारदर्शक बदली प्रक्रिया राबविण्यात ये रिपीट राबविण्यात संघटनेचा मोलाचा वाटा कसा होता हे देखील सांगितले. तर सोबतच दहा ते बारा वर्षापासून अविरत सातत्यपूर्ण लढा सर्वांसमोर उभा केला. सोबतच भविष्यातील ध्येय धोरणे सांगत सर्व शिक्षकांना मतदानाचा व निवडणूक लढविण्याचा अधिकार, मेडिकल कॅशलेस सुविधा, जुनी पेन्शन, अशैक्षणिक कामे व अशा अनेक प्रलंबित प्रश्नांवर संघटना लढा तीव्र करणार असल्याचे देखील या बैठकीतून सांगण्यात आले. राज्य कार्याध्यक्ष दीपक परचंडे यांनी शिक्षक संघटनेची आंदोलने व त्यांची यशस्वीता विशद करत संघटनेत उत्साहासोबत ती आपण भरून काढलीत असे देखील प्रतिपादन केले. तर जिल्हा कार्यकारिणीतील सर्व पदनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाला न्याय देऊ व शब्दास जागत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सका-, सकारात्मक व विधायक कार्य करण्यास आम्ही तत्पर राहू असे वचन या ठिकाणी सर्व नवीन कार्यकारिणीचे पदाधिकारी यांनी दिले. तर एकंदरीत अनुभवी व प्रगल्भ शिक्षक बंधू भगिनी यांनी विद्यार्थी हितास व शिक्षक हितास प्राधान्य देणाऱ्या संघटनेस अजून मजबूत करण्यासाठी एक पाऊल पुढे पुढे टाकले आहे. तर या नवनियुक्त जिल्हा पदाधिकारी निवड कार्यकारिणीत विभागीय अध्यक्ष उमेश खैरनार सर नाशिक, जिल्हाध्यक्षपदी महेंद्र बोरसे, जिल्हा सचिव हेमकांत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष अतुल पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जगदीश लोहार, जिल्हा कोषाध्यक्ष लक्ष्मण निकम, महेश साळुंके, सुषमा पाटील मॅडम, रिपीट, महिला संघटक कृष्णाबाई पाटील, महिला कोषाध्यक्षा शीतल साळुंके, महिला तालुका अध्यक्ष पूनम पाटील, तालुका अध्यक्ष संजय बेहरे, तालुका सचिव राहुल बेहरे आदींना या ठिकाणी या कार्यकारिणीत विविध पद नियुक्त देण्यात आली व सर्व पदनियुक्त जिल्हा पदाधिकारी यांची या ठिकाणी मनपूर्वक रिपीट निवड झाल्याने त्या या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तर येत्या काळात शिक्षक सहकार संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं वचन मानस या ठिकाणी सर्व शिक्षक बंधूंनी घेतला असून मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी वर्ग उपस्थित होता.
नमस्कार, मी संतोष पेटरवार, शिक्षक सहकार संघटनेचा राज्याध्यक्ष. आज धुळे जिल्ह्यामध्ये शिक्षक सहकार संघटनेची शाखेचं उद्घाटन आपण केलेलं आहे. या शाखेच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यामध्ये जे काही प्रश्न आहेत शिक्षक बांधवांचे, ते सर्व प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तसंच आम्हाला आताच दीपक केसरकर साहेबांनी एक आव्हान दिलेलं आहे की शिक्षक जे शिक्षक काम करणार नाहीत किंवा जे शिक्षक गुणवत्ता देणार नाहीत त्यांना पन्नास टक्के मानधनावरती काम करायची संधी देणार आहेत आणि तरीही त्यांचं काम सुधारलं नाही तर त्यांना पुढे चालून ते घरी पाठवणार आहेत. माझं दीपक केसरकर साहेबांना आव्हान आहे की तुम्ही जे निर्णय घेतला तो अतिशय चांगला आहे, परंतु आमच्या पाठीमागं तुम्ही जे कामं लावले आहेत शिक्षकांचे अतिरिक्त कामं सर्व तुम्ही काढावे. शिक्षकांना फक्त शिकू द्यावं. शिक्षकांची जिल्हा परिषद शिक्षकांची गुणवत्ता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे दिसेल. फक्त आणि फक्त महाराष्ट्र शासनानं जो आम्हाला अभ्यासक्रम दिला आहे तो राबवू द्यावा, तो शिकू द्यावा. त्याच्या व्यतिरिक्त पायाभूत असेल, शिक्षण सप्ताह असेल किंवा इतर कुठलेही प्रकल्प उपक्रम आपण आणू नये आणि आम्हाला फक्त निवडणूक जनगणना याच्या व्यतिरिक्त कुठलेही काम आम्हाला तुम्ही देऊ नये. संडासचा सर्वे असेल, जनावरांचा सर्वे असेल किंवा इतर कुठलेही काम असेल, हे आम्हाला आम्ही आमचे सर्व कामं तुम्ही काढावेत. आम्ही शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो की जिल्हा परिषद शिक्षकांना विद्यार्थ्यांची गुणवत्ता अतिशय सुधारलेली तुम्हाला दिसेल आणि तुमच्या या आव्हानाचा आम्ही स्वीकार करतो. तुम्ही आमचं आव्हान स्वीकारावं.
आणि आमचे हे कामं तुम्ही एका महिन्यामध्ये काढण्याचं परिपत्रक काढावं अशा प्रकारची मी विनंती तुम्हाला आमच्या शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने करतो. पुढची पुढील दोन महिन्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढलेली आपल्याला दिसेल, मी अशा प्रकारची ग्वाही तुम्हाला देतो. आणि आमची नूतन कार्यकारिणी धुळे जिल्ह्यातील जे काही शिक्षणाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे सक्षमपणे काम करतील. शिक्षक बांधवांचे जे काही प्रश्न असतील, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, जिल्हा सचिव असतील, महिला पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून ते लक्षात आणून द्याव्यात. त्यांचे प्रश्न आम्ही जिल्हा स्तरावरचे जिल्हा स्तरावर सोडू, विभागाचे विभागावर आणि राज्याचे राज्य स्तरावरती सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद.